हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट. आजचा आपला खास रंग आहे हिरवा. नमस्कार, नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. हिरवा रंग म्हणलं की कसा तो निसर्गाचा रंग हा आपल्या मनात भरून राहतो, निसर्ग कायम देत असतो. तसाच हा रंग is a giver. बघा, हॉस्पिटलमध्ये जर कधी गेलात तर हिरवे गाऊन्स असतात. हिरवा टेल्स अस की अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल ह्या सगळ्या गोष्टी आपोआप भरून येतात, because green is a colour which is very clean. तसंच आज फक्त हिरवे दागिने, हिरवी साडी, हिरवे ड्रेसेस घालू नका, पण हिरव्या पालेभाज्या नक्की खा. तशीच हिरवी फळं, पेर, पेरू आणि भेंडी अशा सगळ्या भाज्या मस्त भरपूर चविष्ट बनवा आणि छान त्याचा आस्वाद घ्या. तुम्ही जर बघितलं असेल तर तुळशीचं रोपटं आपल्या अंगणात लावलं की आजूबाजूची हवा कशी शुद्ध होते. तुळशीची पानं किंवा मिंट लीव्स नक्की खा आणि स्वतःचं आरोग्य उत्तम ठेवा. आजच्यासाठी इतकंच. Happy Navratri once again. Thank you.